आमच्या अंगावर जर कोणी आले वेडे शहाणे, संपवूच हो त्यांची.
कोकणचा कणखर किल्ला नारायणराव राणे. जनतेचा आधार म्हणजे राणे साहेब. नेतृत्व ज्यात धैर्य आहे आणि नाव ज्यात विश्वास आहे ते नाव म्हणजे राणे साहेब. कोकण विकासाची भाषा बोलतो कारण पुढे जात आहेत राणे साहेब. वादळात उभा राहणारा वटवृक्ष म्हणजे राणे साहेब. शब्द नाही, कृतीचं शस्त्र धारण केलेलं नेतृत्व म्हणजे माननीय नारायणराव राणे साहेब. नदीसारखा अखंड प्रवाह, समुद्रासारखी विशाल दृष्टी, कोकणच्या स्वप्नांना आकार देणारी राणे साहेबांची दृष्टी ही आम्हाला सगळ्यांना एक वेगळा विश्वास आणि प्रेम देणारी आहे. आणि याच अभिमानासह, याच स्वाभिमानासह, आनंदानं तेजाळणाऱ्या मनासह कोकणच्या मातीशी नाळ जुळलेले, संघर्षाच्या आगीत तावून सुलाखून निघालेले नेतृत्व म्हणजे आदरणीय नारायणराव राणे साहेब. शब्द नाही, काम बोलतं आणि व्यक्तिमत्वाच्या कोकणच्या विकासाची ही चालती बोलती गाथा आहे आणि हा प्रगतीचा हमरस्ता आहे, ते म्हणजे नारायणराव राणे साहेब. आज कणकवलीच्या या पवित्र भूमीमध्ये, लाल भूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये राणे साहेबांचं बालपण हुंदडलं, मोठेपण गरजलं, त्याच कणकवलीच्या लाल भूमीमध्ये महायुतीच्या या ऐतिहासिक मेळाव्यात कोकणचा बुलंद आवाज, जनतेचा विश्वास आणि विकासाचा संकल्प असणारे राणे साहेबांचं आम्ही आमच्या स्वाभिमानी गर्जनेसह मनपूर्वक स्वागत करतो आहोत. या ठिकाणी या अलोट प्रेमासह राणे साहेबांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. व्यासपीठावरून आपल्याला काही वेळातच ते संबोधित करतील. त्यांच्या समवेत नितेशजी राणे साहेब. ही आम्हाला सगळ्यांना एक वेगळा विश्वास आणि प्रेम देणारी आहे आणि याच अभिमानासह, याच स्वाभिमानासह, आनंदानं तेजाळणाऱ्या मनासह कोकणच्या मातीशी नाळ जुळलेले, संघर्षाच्या आगीत तावून सुलाखून निघालेले नेतृत्व म्हणजे आदरणीय नारायणराव राणे साहेब. शब्द नाही, काम बोलतं आणि व्यक्तिमत्वाच्या कोकणच्या विकासाची ही चालती बोलती गाथा आहे आणि हा प्रगतीचा हमरस्ता आहे, ते म्हणजे नारायणराव राणे साहेब. आज कणकवलीच्या या पवित्र भूमीमध्ये, लाल भूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये राणे साहेबांचं बालपण हुंदडलं, मोठेपण गरजलं, त्याच कणकवलीच्या लाल भूमीमध्ये महायुतीच्या या ऐतिहासिक मेळाव्यात कोकणचा बुलंद आवाज, जनतेचा विश्वास आणि विकासाचा संकल्प असणारे राणे साहेबांचं आम्ही आमच्या स्वाभिमानी गर्जनेसह मनपूर्वक स्वागत करतो आहोत. या ठिकाणी या अलोट प्रेमासह राणे साहेबांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. व्यासपीठावरून आपल्याला काही वेळातच ते संबोधित करतील. त्यांच्या
या रस्त्यावर डाव्या बाजूला जाण्याची शेवट जागा सोडणार आहोत, कारण राणे साहेबांसाठी एवढी अलोट गर्दी झालेली आहे.
मागील रांगा असलेल्या सर्व जनप्रेमी याला विनंती करतो की राणे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांची पादुका जवळ आहे, पादुका आहे. किंचित थोडीशी मागे जी जनप्रेमी रांगा आहे जराशी या ठिकाणी बसून घ्यावं.
या सर्व कलावंतांनी उपस्थितीचा सत्कार मात्र हे मनपूर्वक आनंदात त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हे स्वागत केलं जातं. व्यवहारिक.